नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. अतिवृष्टी अनुदान आता आले आहे. या अतिवृष्टी अनुदानासाठी जवळपास चार वेगवेगळ्या प्रकारचे GR आलेले आहे. त्यामध्ये अतिवृष्टीचा कालावधी तसेच त्यांच्या रकमा आणि कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तसेच अधिवेशनामध्ये या ठिकाणी बोलताना कृषी मंत्री यांनी एकतीस मार्चपूर्वी पैसे खात्यावर जमा होतील असे सांगितलेले आहे. त्या संदर्भातला शासनाचे नवीन GR आलेले आहेत. तर ती चारीचे चारी जी आरमध्ये काय माहिती दिली आहे ती सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, पहिला GR आहे ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटीसाठी बाधितांना मदत देण्याबाबतचा Maharashtra शासन यांचा अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा हा GR आहे. यामध्ये मित्रांनो, ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार या ठिकाणी पाचशे नव्वद कोटी पंधरा लक्ष नव्याण्णव हजार एवढी रक्कम वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. तर मग आपण ही जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यात डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रातील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्य कर कार्यवाही करावी, अशा पद्धतीने या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. चालू हंगामातील यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे विविध दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी, अशा प्रकारच्या सूचना या जी आरमध्ये देण्यात आलेल्या आहे. तर मग या ठिकाणी आपण बघू शकता, खाली अमरावती विभागातील जिल्हे आहेत ज्यामध्ये ही नुकसान भरपाई आलेली आहे. मग अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा. मग क कोणत्या ऑगस्ट महिन्यातील ही भरपाई आहे. नंतर आहे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस यावेळेस अतिवृष्टी झाली होती, त्याची भरपाई आहे. नंतर आहे पुणे विभागात कोल्हापूरमध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती, त्यावेळेची ही मदत आहे. कोकणात अतिवृष्टी झाली होती ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये, त्यावेळेस ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे एकूण पाचशे नव्वद कोटी पंधरा लक्ष नव्याण्णव हजार रुपयाचा हा निधी पहिल्या जी आरमध्ये आहे. दुसऱ्या जी आरमध्ये आहे बघा, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस, माहे, ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा Maharashtra शासनाचा अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा GR आहे.
यामध्ये बघा, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध ठिकाणी अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लक्ष पन्नास हजार इतका निधी या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. मग त्या निर्णयाने आता पुढील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यात थेट डी बी टीद्वारे पैसे मिळणार आहे. या ठिकाणी आपण हा तक्ता बघू शकता. या नो या ठिकाणी सर्व जिल्ह्यांनी आहे किती किती मदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे त्याविषयी माहिती दिलेली आहे. क्षेत्र या ठिकाणी आपल्या जिल्ह्यानुसार ही माहिती बघू शकता. तिसरा GR आहे मित्रांनो, माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेरील मदतीचे लेखाशीर्ष निहाय वाटप करण्याबाबत मित्र शासन यांचा अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा हा महत्त्वाचा GR आहे. यामध्ये जे काही आधीची लाभ देणे लाभ होतात तो यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे, मदतीची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत जी गारपीट झालेली आहे त्यांना आता जास्तीचे वाढीव दर मिळणार आहे. जिरायत नुकसानीसाठी मदत आधी मिळत होती आठ हजार पाचशे दोन हेक्टरच्या मर्यादेत, त्या मदतीचे वाढीव दर आता तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर मिळणार आहे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये. बागायतदार असाल, बागायत जमीन असेल तर त्या नुकसानीसाठी मदत आहे सतरा हजार प्रति हेक्टर, दोन हेक्टरच्या मर्यादेत आधी होती, आता ती सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत करण्यात आलेली आहे. बहुवार्षिक जे काही पीक आहे त्या पिकांना बावीस हजार पाचशे अशी प्रति हेक्टर मदत होती, ती आता छत्तीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत करण्यात आलेली आहे. आहे की कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार आहे. मग मित्रांनो, नंतरचा महत्त्वाचा GR या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. Maharashtra शासनाचा अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा हा चौथा GR आहे. मग या ठिकाणी बघू शकता, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये हंगामामध्ये उपयोगी पडावे यासाठी या ठिकाणी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर हा निधी किती आहे बघा, या ठिकाणी बघा, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक, पुणे यांच्या या विभागामध्ये हा निधी वाटप केला जाणार आहे. सहा कोटी चाळीस लक्ष सत्तेचाळीस हजार एवढा निधी या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. तर ठिकाणी खात्री करावी आणि डी बी टीद्वारे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे अशा प्रकारची हा GR आहे. याच ठिकाणी सूचना करण्यात आलेली आहे. तुम्हाला जर हे सर्व GR, चारी चारी GR बघायचे असतील तर तुम्ही W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती चारी GR दिलेले आहे, तेथून डाउनलोड करू शकता किंवा त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. बघू शकता छत्रपती संभाजीनगरमध्ये धाराशिव, हिंगोली, लातूर या जिल्ह्यांसाठी ही मदत आलेली आहे. नंतर अमरावतीमध्ये अकोला आणि यवतमाळ या जिल्ह्यांसाठी ही मदत आलेली आहे. नंतर अमरावतीमध्ये आणखी अमरावती, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांसाठी मदत आलेली आहे. नंतर आहे अमरावतीमध्येच या ठिकाणी बुलढाणामध्ये सतरा एक दोन हजार पंचवीस रोजीचा प्रस्ताव आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार ही मदत आलेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा अहिल्यानगर मध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसची मदत आलेली आहे. पुणेमध्ये सातारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसची मदत आलेली आहे. अशा प्रकारचे विविध प्रकारचे हे चार चार GR आहे आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार त्या त्या कालावधीत ज्या ज्या कालावधीत नुकसान झाले आहे त्या कालावधीनुसार हे पैसे शासनाने या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. लाभार्थ्यांच्या याद्या तयार आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांची के वाय सी झालेली आहे, डी बी टी लिंक आहे, त्या लाभार्थ्यांना एकतीस मार्चच्या आत या ठिकाणी हे पैसे जमा करण्यात येणार आहे, असे स्वतः कृषी मंत्री या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी सांग अधिवेशनात सांगितलेले आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांची डी बी टी झालेली आहे, डी बी टी पूर्ण आहे, आधार लिंक आहे, त्या त्या लाभार्थ्यांना आता एकतीस मार्चच्या आत हे पैसे जमा होणार आहे, असे कृषी मंत्र्यांनी अधिवेशनात सांगितलेले आहे. तरी मित्रांनो, लवकरात लवकर हा निधी आता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.